समजा काही वेगळी वरची अडचण असेल तर माझं नाव सांगा, आमच्या दोघांची असेल तर ताईंचं नाव सांगा, तिघांची असेल तर अरुण मुंडेचं सांगा, अरुण मुंडेची आमची चौघांची असेल तुषारचं सांगा, आमची सगळ्यांची असेल तर तुतारी वाजून टाका. संपला बाबा त्याच्यामध्ये असता. तुम्ही सगळेजण तुमच्या जीवावर आम्ही राजकारण करतो आणि आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समाजामध्ये वावरत असताना काय बोलतो याला फार महत्व आहे. तुम्हाला याची जाणीव नसेल, पण आपण जेवढ्या ताकदीने आपल्या नेत्याची बाजू मांडू, मोदींची बाजू मांडू, आता प्रत्येकाला सगळेच मान्य आहेत का? नाही. काही लोकांना sujay vikhe मान्य नसेल तर मोदींचं नाव सांगा. काही लोकांना समजा काही वेगळी वरची अडचण असेल तर माझं नाव सांगा, आमच्या दोघांची असेल तर ताईंचं नाव सांगा, तिघांची असेल तर अरुण मुंडेचं सांगा, अरुण मुंडेची आमची चौघांची असेल तुषारचं सांगा, आमची सगळ्यांची असेल तर तुतारी वाजून टाका. संपला बाबा त्याच्या पलीकडे आता काय करायचं? माणूस कुठून आणायचा अजून काय एवढ्या पक्षात काय?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.